योगेश दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत जोडे आपण?
आठ बैल दादा.
किती?
आठ बैल, आठ बैल.
आठ बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची?
हे त्याची दादा.
खेत्याची खरेदी. आपल्याकडे व्यवहार वगैरे कसा होतोय सध्या?
हाकलून पैसे दादा.
हाकलून पैसे. आणि बाजार आपला कसा भरतोय सध्या?
आता बरं आहे बुवा.
बरा आहे आता सध्या बाजार वगैरे, बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली?
यांची सांगायची एकसठ आहे दादा.
सांगायला एकसठ हजार रुपये आणि द्यायला कसे होतील?
हो, पंचावन्न हजार रुपये.
फक्त पंचावन्नला होतील. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. गावरान जोडे नाही, बरोबर.
हो, गावरान दादा.
आणि दाताला कसे ते?
पूर्ण झाले दादा.
दाताला हे पूर्ण आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत. आणि चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन एक हजार रुपये कमी होणार आहे जोडीच्या मागे.
कमी करून
याचे वाले
यांची सांगायची पंचावन्न आहे दादा.
यांचे सांगायला पंचावन्न आहे आणि द्यायला कसे होतील?
पंचेचाळीस पन्नासच्या अंदर बाहेर.
फक्त पंचेचाळीस किंवा पन्नास पर्यंत होतील. आणि दाताला कसे ते?
पूर्ण झाले दादा.
दाताला हे पूर्ण आहे, कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण. मित्रांनो, शेतकरी आला जर दोन चार हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहे. जोड्या वगैरे चांगले आहेत. आणि आजच्या जो व्यवहार आहे मित्रांनो, एकदम एक रुपये सुद्धा व्यवहार आहे, संपूर्ण गॅरंटीच्या बैल आहेत. या जोडीची काय लावली?
यांची सांगायची पासष्ट आहे दादा.
सांगायला पासष्ट आहे आणि द्यायला कसे होतील?
पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न पर्यंत होतील. दाताला कसे ते दोघी?
एक कडदा दादा.
दाताला हे दोघी करतात आहेत. यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. या जोडीचे
यांची सांगायची पासष्ट आहे दादा.
सांगायला पासष्ट आहे. काही कोणी मागितले ना?
नाही अजून दादा.
नाही, आता बाजाराला सुरुवात झालेली. दाताला कसे आहेत म्हणजे?
एक पूर्ण आले दादा.
दाताला हे दोघी पूर्ण आलेले आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. बरोबर. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे आज किमती सांगितल्या त्याच्यामध्ये पण दोन चार हजार रुपये कमी होणार आहे जोडीच्या मागे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता जोड्या वगैरे मागून एकच नंबर जोड्या आहेत मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा जोड्या आलेल्या आहेत. गावरान आणि माळवी जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. त्यांच्याकडे सहसा गावरान माळवी जोड्या असतात आणि यांची घरी पण दावा नसते. जर तुम्ही घरी पण गेले तरी आपल्याला घरी पण जोड्या वगैरे भेटणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
योगेश बुफरखंडे, ब्याऐंशी झिरो आठ तीस अठरा पंचेचाळीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. आणि आजच्या जो व्यवहार आहे मित्रांनो, एक रुपयावर होणार आहे. आणि संपूर्ण ज्या जोड्या आहेत एकदम कमी किमतीच्या आहेत आज प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा. तर तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत जोड्या आपण?
आज नऊ जोडे.
नऊ जोड्या आणलेल्या आहेत. कुठली खरेदी आजची?
आपल्या इकडची चाळीस गावाचे.
खेड्यावरची खरेदी, चाळीसगाव वगैरेची खरेदी. आणि आपल्याकडे व्यवहार कसा होतो अण्णा?
पैसे आकलून.
हाकलून पैसे, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात. आपल्याकडे उधार पण व्यवहार होतो.
फुल गॅरंटी.
या जोडीची काय लावली किंमत आपण?
यांचे एकसठ हजार.
सांगायला एकसठ हजार रुपये. आणि द्यायला कसे होतील?
पंचावन्न.
पंचावन्न पर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
दादाल करतात.
दाताला दोघी करदात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत.
कमी होते.
या जोडीचे फक्त पंचावन्न हजार रुपये.
यांचे पंचावन्न हजार. हो.
पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. आणि द्यायला कसे होतील?
करदात हे पन्नासपर्यंत.
पन्नास पर्यंत होतील. दाताला कसे त्यांना?
करदात आहे, करदात.
दाताला दोघी करदात आहेत. गॅरंटी वगैरेची संपूर्ण असणार आहेत.
पूर्ण कर.
एकदम गरीब आहेत.
हो.
हा सिंगल आहे का?
सिंगल आहे, सिंगल.
काय ऑफर याची मग?
त्याचे पंचवीस हजार.
फक्त पंचवीस हजार रुपये. आणि द्यायला मग?
द्यायला बावीस.
द्यायला फक्त बावीस पर्यंत होईल. आपल्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो.
हो.
द्यायला बावीस पर्यंत होईल. दाताला कसं या?
करदातच आहे ना ते.
दाताला करदात आहे, त्याची गॅरंटी फुल असणार आहेत. एक हे सहा दात करदात आहे मित्रांनो.
ते सहा दात करदात आहे.
काडे आहेत सेम एकदम, पाहू शकता या ठिकाणी. तर काय ऑफर यांचीवाली?
यांचे एकाहत्तर.
एकाहत्तर हजार रुपये आहेत. आणि द्यायला मग अण्णा साठ पर्यंत.
साठपर्यंत.
दाताला कसे दोघे?
करता सात आठ करता.
एक सहा दात करतात आहेत, फुल गॅरंटीचे बैल आहेत मित्रांनो, पाहू शकता.
हो, फुल फुल.
हे जोडीचे
यांचे पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न आहेत आणि द्यायला मग पन्नास पर्यंत होतील.
द्यायला पन्नास पर्यंत.
आणि दाताला कसे दोघी?
दोन करता ते.
दाताला एक दोघी करतात मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. त्यांची घरी पण दावा नसते, तुम्ही घरी पण गेले तरी आपल्याला जोड्या भेटणार आहेत, उधार भेटेल. हे जोडीचे फक्त पासष्ट हजार रुपये आहेत.
यांचे पासष्ट. हो, पन्नास बावन्न पर्यंत.
आणि द्यायला मग अण्णा पन पन्नास किंवा बावन्न पर्यंत होतील. आणि दाताला कसे दोघी?
दोघे करता ते.
दाताला दोघी करदात आहेत. हे खिल्लारचे सहा सहा दात.
सहा सहा दहा ते.
काय ऑफर यांची मग?
यांचे पासष्ट.
सांगायला पासष्ट आहे आणि द्यायला मग अठ्ठावन्न किंवा साठ पर्यंत होतील.
द्यायला अठ्ठावन्न साठ पर्यंत.
गॅरंटी वगैरे यांची मग फुल गॅरंटी असणार आहेत.
पूर्ण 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 अवताला उभाटी अवताला हाकाल.
बरोबर. हे काय जर्सीमध्ये मिक्स आहे का?
हो, जर्सी.
बरोबर. काय ऑफर आहे म्हणजे अण्णा?
यांचे पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट आहे आणि द्यायला मग पंचावन्न पर्यंत होतील.
द्यायला पंचावन्न पर्यंत.
दाताला काय सांगितलं आपण हे?
तो एक साधा ते करतो.
एक सहा दात एक करदात आहेत. दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो जर्सीमध्ये ते पाहू शकता. एकच नंबर जोडे प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण आज त्यांच्याकडे नऊ बैल जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. बाजार चांगला भरलेला आहे मित्रांनो. याच्या पुढचे बाजार पण चांगले भरतील आता. आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल असा प्रकारचा बाजार आहे मित्रांनो. बरोबर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितले, त्यांच्याकडे व्यवहार कसा होतो आणि किमती वगैरे काय आहेत तर आपण संपूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून सांगितली. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट वगैरे आपण घेतो. तर अण्णा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अण्णा गडरी फरकांडे, शहाऐंशी डबल झिरो अडतीस पंधरा बारा.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर वगैरे सांगितला आहे. तुम्हाला जर जोड वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट मारून त्यांच्या व्हॉट्सअपला वगैरे पाठवू शकता. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जोड्या चांगला आहेत मित्रांनो, बाजार चांगला आहे, स्वस्त बाजार आहे, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल असा. आणि मित्रांनो या बाजारामध्ये आपल्याला फक्त एक रुपयावर सुद्धा जोडी भेटणार, कारण संपूर्ण गॅरंटीच्या जोड्या असतात या ठिकाणी आलेल्या. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. आजचा बाजार चांगला भरलेला आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी बरेच माडवी खिल्लार गावरान जोड्या आलेले आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेठ नमस्ते.
हा, नमस्ते दादा.
काय ऑफर आहे याच्यावाली?
बस एक्क्याऐंशी देणे पंच्याहत्तर.
सांगायला एक्याऐंशी हजार रुपये. आणि द्यायला कसे होतील?
हे सत्तर.
सत्तर पर्यंत. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
नाही दादा.
नाही का? आता बाजाराला सुरुवात झालेली.
चालेल.
बरोबर. दाताला कसे दोघे? दाखवा बरं दात वगैरे. शेतकरी बांधवांनो दाताला करदात आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. बरोबर. दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत ते. एक जोडी विक्रीसाठी आणलेली त्यांनी. बरोबर. पाहू शकता या ठिकाणी. तुम्हाला जरी जोडी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर घेतो आपण. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
इस्माईल शाह मस्तान शाह हिंगोना.
मोबाईल नंबर
एक्क्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस एकावन्न झिरो नऊ.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक्केचाळीस अठ्ठेचाळीस एकावन्न झिरो नऊ. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. संपूर्ण कामाला असलेली जोडी चालू आहे मित्रांनो, खिल्लार जोडी पाहू शकता या ठिकाणी. दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत ते.